सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नवनिर्वाचित सभापती उपसभापती निवडणुकीत नाट्यमय घडामोडींनी कलाटणी घेतली घेत सभापती पदाच्या उमेदवारांना समसमान मते पडल्याने अखेरीस जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या व डांग सौंदाणे येथील सिंधुबाई संजय सोनवणे यांची चिठ्ठीवर तर उपसभापती पदी मुंजवाड येथील हरिभाऊ जाधव यांचा एकमेव अर्ज आल्याने बिनविरोध निवड झाली. दरम्यान सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांच्या अध्यक्षतेखाली दुपारी एक वाजता सभापती उपसभापती पदांसाठी निवडणूक घेण्यात आली. सभापती पदासाठी सिंधुबाई संजय सोनवणे व रवींद्र विठ्ठल सोनवणे यांनी अर्ज दाखल केला, तर उपसभापती पदासाठी मुंजवाड येथील हरी पांडुरंग जाधव यांचा एकमेव अर्ज आल्याने बिनविरोध निवड झाली. सभापती पदासाठी घेण्यात आलेल्या मतदानात सिंधुबाई सोनवणे यांना नऊ तर रवींद्र सोनवणे यांना देखील नऊ अशी समसमान मते मिळतील. यावेळी मजूर कामगारांचा मुलगा चेतन मालुसरे राहणार पिंपळनेर या बालकाच्या हस्ते चिठ्ठी काढण्यात आली. या चिठ्ठीत सिंधुबाई सोनवणे यांचे नाव निघाल्याने निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र शेळके यांनी सभापती निवडीची घोषणा केली. निवडीनंतर ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. संस्थेचे संस्थापक दगाजी पाटील शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून फटाके फोडून गुलाल उधळून जल्लोष साजरा करण्यात आला. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी वैभव नंदाळे, सटाणा.
सिंधुबाई सोनवणे. सिंधुबाई सोनवणे.
पूर्ती झाल्यानंतर प्रसिद्ध केलेल्या निवडणूक कार्यक्रम पत्रिकेनुसार उमेदवारी अर्ज देण्यात आले आणि त्यामध्ये उपसभापती पदासाठी फक्त हरिभाऊ पांडुरंग जाधव यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाला आणि सभापती पदासाठी सर्वश्री सौ सिंधुताई संजय सोनवणे आणि श्री रवींद्र विठ्ठल सोनवणे असे दोन उमेदवारी अर्ज प्राप्त झाले. छाननीनंतर दोन्ही अर्ज मंजूर करण्यात आले आणि त्यानंतर माघारीची जी वेळ होती ती पूर्णपणे देण्यात आली, परंतु दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत दोन्हीपैकी एकही माघार न झाल्यामुळे दुपारी दोन वाजता मतदानाची प्रक्रिया राबवण्यात आली आणि त्यानंतर झालेल्या मतदानाची मतमोजणी केली असता दोन्ही उमेदवारांना समसमान मते पडली. त्यामुळे कायद्यातील तरतुदीनुसार अज्ञान मुलाच्या हातून चिठ्ठी काढणे आवश्यक होते आणि त्यासाठी मग चेतन मालुसरे या नावाच्या मुलाला या ठिकाणी पाचारण करण्यात आले.
दोन्ही उमेदवारांच्या नावाच्या चिठ्ठ्या काढून त्या मतपेटीत टाकण्यात आल्या आणि त्याच्यातून एक चिठ्ठी काढण्यात आली, जी सौ सिंधुताई संजय सोनवणे यांच्या नावाची निघाली आणि त्यामुळे सौ सिंधुताई संजय सोनवणे यांना सभापती पदासाठी निवड झाली असं या ठिकाणी जाहीर करण्यात आलं. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.